Sanej Ayurvedic food supplement and medicine. खटाव पंचायत समितीचं स्वच्छतेची पंचायत. खटाव तालुक्याच्या मुख्यालयातील वडू शहरातील पंचायत समितीच्या आवारात घाणीचं व दुर्गंधीचं साम्राज्य वाढले असून रोगराईला खत पाणी घातलं जात आहे. तालुक्यातून विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांच्या तोंडून तालुक्याच्या पंचायत समितीतच झाली स्वच्छतेची पंचायत अशी म्हणण्याची वेळ येऊन ठेपली आहे. मुख्य रस्त्यालगत भव्य दिव्य जागा, प्रशस्त कार्यालय अशी ओळख असलेल्या खटाव तालुका पंचायत समितीच्या आवाराची आणि अंतर्गत विभागातील कार्यालयाची दयनीय अवस्था झाली आहे. कधीकाळी जोमाने व दिमाखात राजकीय व शासकीय कामकाजाची चुणूक दाखवणारी इमारत अधिकारी वर्गाच्या दुर्लक्षितपणामुळे दुर्गंधीयुक्त व घाणीच्या विळख्यात गुरफटून गेलेली आहे. सदर पंचायत समितीच्या इमारतीच्या पाठीमागील बाजूच असणारे आरोग्य विभागाचे कार्यालय असून या विभागात दैनंदिन तालुक्यातील आरोग्य विभागाच्या कर्मचारी वर्गाचा व अधिकारी वर्गाची वर्दळ असते. तालुक्यातील जनतेच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी अहोरात्र प्रामाणिक झटणाऱ्या कर्मचाऱ्यांचेच आरोग्य घाणीच्या साम्राज्याने धोक्यात येत आहे. परिसरातील घाणीचे व दुर्गंधीचे वातावरण पाहिले असता यांनाच खरी आरोग्य यंत्रणेची गरज आहे अशी अवस्था असून परिसरात असणाऱ्या मारुती मंदिर परिसरात इतरत्र पडलेल्या कार्यालयातील कामकाजाची रद्दी, कागदपत्रे यानं या परिसराचा गळा आवळला असल्याचं पाहावयास मिळत आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून तालुक्यातील नागरिकांच्यासाठी घरकुल योजना दिल्या जातात. याच घरकुल योजनेच्या रोल मॉडेलचे काम कित्येक वर्ष अर्धवट अवस्थेत आहे. या ठिकाणी वाळू, विटा, खडींचे अस्ताव्यस्त पडलेले ढिगारे या इमारतीच्या रखडलेल्या कामाची साक्ष देत आहेत. या इमारतीच्या आतमध्ये चक्क गवतांनी व काटेरी झुडपांनी राहुटीच केली की काय असा सवाल घरकुल योजना कशी असते हे पाहण्यासाठी आलेल्या लाभार्थ्यांमधून व्यक्त होतोय. जर रोल मॉडेल असलेल्या इमारतीची ही अवस्था तर आपल्या घरकुलाचे काय होणार असा प्रश्न उपस्थित लाभार्थ्यांच्या मनी निर्माण होतोय. परिसरातील शौचालयामध्ये घाणीचे व दुर्गंधीचे साम्राज्य वाढल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या परिसरातून ये जा करणाऱ्यांना दुर्गंधीमुळे नाक धरूनच जावं लागतं. त्यामुळे तालुक्याला स्वच्छतेचे धडे देणाऱ्या पंचायत समितीच्या अनास्थेमुळे रोगराईला खतपाणी घालत असल्याचं वास्तव समोर येत आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.